हटके संवाद.
R R C network प्रस्तुत powered by R R C broadband हटके संवाद विथ पल्लवी महिला दिन विशेष हार्दिक स्वागत करते. या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना अ, तुमच्या भेटीला आणतो आहोत, कारण त्यांची एक जर्नी, त्यांचा एक संघर्ष नक्कीच बघून इतरही महिलांना त्यापासून प्रेरणा मिळेल. आजच्या कार्यक्रमात मी ज्यांना आमंत्रित केलं आहे त्या सौंदर्य क्षेत्रात ब्युटिशियन म्हणून मेकओव्हर स्टुडिओच्या संचालिकासुद्धा आहेत आणि गेली पंचवीस वर्षाहून अधिक असा त्यांना प्रगल्भ अनुभव आहे. परंतु त्यांचं अस्तित्व इथपर्यंतच मर्यादित न राहता आज त्या पी एच डीसुद्धा आहेत. पी एच डी त्यांनी शिक्षणशास्त्रात केल्यानंतर स्पेशली इमोशनल मेंटॅलिटी आणि मेंटल हेल्थ जे असतं त्याच्यावर त्यांचं प्रावीण्य आहे. सध्या एल एल बीसुद्धा त्या करताय आहेत. नुकताच एल एल बीच्या फर्स्ट सेमिस्टरचा रिझल्ट लागला आणि त्याच्यामध्ये तब्बल पासष्ट विद्यार्थ्यांमधून सातच विद्यार्थी पासआउट झाले आणि महिला म्हणून त्याच्यामध्ये त्यासुद्धा पासआउट झाल्या आहेत. एम ए, एम एड असं शिक्षणाची जी शृंखला आहे ती कंटिन्यू सुरू आहे. तर अ, भेटणार आहोत या भागात रणरागिणी म्हणून ज्यांना आमंत्रित केलं आहे त्या म्हणजे प्रीती कमावीसदार, डॉक्टर प्रीती कमावीसदार असं म्हणायला हरकत नाही. हार्दिक स्वागत करते.
नमस्कार.
कशा आहात ताई?
एकदम मस्त. आज महिला दिन म्हणून खूप उत्साह वाटतोय.
मला <laughs> नाही, आणि मला सांगताना अक्षरशः दम लागत होता, इतकं तुमचं ते एज्युकेशन जे आहे ते सुरू आहे. म्हणजे दम याच्यासाठी की अ, हा जो प्रवास आहे हा सोपा नव्हता. अ, जिद्दी आणि चिकाटीचं एक उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर प्रीती आपल्याला पाहायला मिळतात.
अगदीच नाही.
पंचवीस वर्ष झाले ब्युटिशियन म्हणून कार्य करत असताना ब्युटिशियन व्हायचं कसं ठरवलं, म्हणजे कशा काय ह्या गोष्टी जुळून आल्या, काय सांगाल?
ब्युटिशियन व्हायचं तसं माझ्या अ, म, कधीच मी म्हणजे माझं स्वप्न नव्हतं किंवा काहीच नाही. हे तर अगदी अचानक झालं. आणि कसं आहे की जे परिस्थितीने समोर आणलं, पण त्याला आपली आवड निर्माण करून त्याला आपण कसा न्याय द्यायचा हे मला खूप जास्त आवडतं. त्याच्यामुळे मी अगदी या क्षेत्रात स्वतःला झोकून दिलं. सोबत सोबत माझा पण स्वतःचा विकास करत गेले, कारण मी अगदी ता तालुका प्लेसची मुलगी आहे. पण मला अकोला शहरात चला मुलगा मिळाला, लग्न झालं, तर मला असं वाटलं की चला आपण जसे जीवाची मुंबई करतात तसं मी जीवाचा अकोला केलं. <laughs> सो माझं एकच सांगणं आहे महिलांना की अ, अशक्य असं काही नाही आहे. आणि माझ्या माझा तोच एक ब्रीदवाक्य आहे की everything is possible, nothing is impossible.
हम्म.
मला कारणं देणं हे कधी अ, ज जमलंच नाही आणि कोणी कारणं दिलेले हे पण मत आवडत नाही.
बरं.
अ, त्यामुळे माझं लग्न आणि सगळं शिक्षण माझं लग्न झाल्यावरच झालेलं आहे. मी लग्नाच्या वेळेस एम ए फर्स्ट इयर होते, पण शिक्षणाची प्रचंड आवड.
की कधीच नाही थांबायचं. आपण स्वतःला कसं प्रोग्रेस करायचं, कोण काय करतं त्याच्याशी मला कंपॅरिझन कधी करावी वाटली नाही. पण मी मला एकच वेळा जन्म मिळतो, स्त्रीचा जन्म अजून त्यातल्या त्यात खूपच छान. आणि मग मग मी स्वतःला कसं प्रूव्ह करू, आज मला स्वतःला ओळखणारे कसे इथे मी तयार करू, हा माझा एक कायम ध्यास राहिला. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी म्हणजे माझं कुटुंब, माझे मुलं, सगळ्यांचं व्यवस्थित सगळं पार पाडल्यावर आता मी I am satisfied, very satisfied.
हं. <chuckles> आणि ती डोळ्यामध्ये चमक दिसते आहे, थोडासा भावूक अ, ज्या त्या प्रकारे होतात, कारण प्रत्येक स्त्रीला काही जरी मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी सगळ्याच गोष्टीचा कस लागतो.
<laughs> कस लागतो.
ती जर्नी जी आहे ती साधी नसते.
एक्झॅक्टली.
आज त्या ब्युटिशियन क्षेत्रात त्यांनी तब्बल किती सेलिब्रिटी, जेवढ्याही अकोला सेलिब्रिटी येतात त्या सेलिब्रिटीचा स्वतः त्या मेकअप करतात. मेक ओव्हर स्टुडिओ म्हणून त्यांचा आहे. परंतु असं करत असताना आजच्या या कार्यक्रमामध्ये ब्युटिशियन म्हणून तर त्यांना आपण आमंत्रित केलं आहे, पण त्याही पेक्षा जास्त त्यांचं शिक्षणाप्रती असलेलं प्रेम. कारण आपण एका कामात असू तर दुसऱ्या कामात जायला आपल्याला वेळ लागतो, पण एवढं मोठं मेकओव्हर स्टुडिओची जबाबदारी असतानाही हे जे शिक्षण तुमचं सुरू आहे, म्हणजे खूप वेगळा विषय निवडला तुम्ही पी एच डीसाठी पण, तर त्याविषयी काय सांगाल?
एक्झॅक्टली. हो, मला मुळातच सायकॉलॉजी हा विषय खूप आवडीचा होता. तसं पण मी प्रत्येकाचा चेहरा वाचते, ती एक आतलीच माझ्यात खूबी आहे की समोरच्याला काय वाटते किंवा त्याच्या मनात काय चाललं आहे हे मी खूप चांगल्या तऱ्हेने ओळखू शकते. त्यामुळे मला आणि महिलांसाठी म्हण की काय आज जो ज ज्वलंत विषय आहे सायकॉलॉजी, कारण कसं आहे इमोशनल मॅच्युरिटी आणि मेंटल हेल्थ ह्या आताच्या काळातला विद्यार्थ्यांसाठी म्हणा, महिलांसाठी म्हणा, खूप खूप ज्वलंत विषय झालेला आहे. कारण आपण आजूबाजूला बघतो आहे की इतक्या सुसाईड होतात आहे, महिलांना पण सहन करण्याची त्यांना शक्ती देण्याचं काम, हां लिमिट देण्या, कारण आजूबाजूचं प्रेशर इतकं असतं, घरातला संसाराची ओढाताण, तर ती बॅलेन्स कशी करायची यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते इमोशनल मॅच्युरिटी.
हं. एक लिमिट आहे आता.
तर यावर काम करणं मला म्हणजे खूप जरुरी वाटलं. आणि सोबतच विद्यार्थ्यांची, म्हणजे माझा पी एच डीचा विषय आहे की बारावीच्या विद्यार्थ्यांचं इमोशनल मॅच्युरिटी आणि मेंटल हेल्थ याचा त्यांच्या गुणपत्रिकेवर म्हणजे त्यांच्या रिझल्ट्सवर काय परिणाम होतो हा मी अभ्यास केला. त्यासोबतच महिलांचं पण अनुसरून त्याला महिलांचं पण आलं, कारण त्यांची पण मेंटल हेल्थ इतकं सगळं सांभाळताना संसाराचा गाडा म्हण, आजचा स्ट्रेस म्हण किंवा आजच्या धकाधकीच्या जीवनात दोघांचंही करिअर असणं स्त्री आणि पुरुषांचं जरुरी आहे. कारण अपेक्षा वाढलेली आहे, खर्च वाढलेले आहे, महागाई वाढलेली आहे, तर घराला कुटुंबाला हात लावण्यासाठी, हातभार लावण्यासाठी स्त्री ही बाहेर निघावंच लागते. तर हा सगळा ताळमेळ तिला कसा बॅलन्स करता येईल यासाठी इमोशनल मॅच्युरिटी अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मी माझ्या जेवढे आसपास महिला असेल, कधी मी व्याख्यान पण घेते महिला दिनाचं म्हण, कुठेही बोलावतात की स्त्रियांसाठी तुम्ही काय सांगाल, तर मी त्यांना एकच सांगते की अशक्य असं काही नाही.
हं, हं.
तुला आधीच सांगितलं की अशक्य असं काहीच नाही. फक्त थोडा संयम आपल्याजवळ पाहिजे आणि प्रचंड जिद्द पाहिजे.
बरोबर.
जिद्द भयंकर असली आणि तुमचे प्रामाणिक प्रयत्न असले की यश हे तुम्हाला निश्चित मिळतं. आणि तुम्ही जे सगळं जर पॉझिटिव्ह व्हायला लागलं, सगळं तुम्हाला यश मिळायला लागलं की तुमची इमोशनल मॅच्युरिटी पण बॅलन्स राहते आणि मेंटल हेल्थ पण बॅलन्स राहते.
खूप छान. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही ब्युटिशियन म्हणूनही तुम्हाला तुम्ही बिझी असतात प्रचंड, म्हणजे तुमच्या तारखा बुक असतात ब्राईडच्या, पण त्यासोबतच आता एम ए एम एड झाल्यानंतर पी एच डी पण झाल्यात, पण आता सध्या एल एल बी सुरू आहे. तर एक महिला म्हणून संसार आहे, एक वेगळं आपलं पॅशनही आहे आणि आता ह्या हे शिक्षण हे कसं मॅनेज करतात, काय त्याच्या मागचं रहस्य आहे, म्हणजे इतरही महिलांना प्रेरित करेल?
सांगायला गेलं तर बरीच खूप मोठी कहाणी आहे ही. तसं मी माझं आता सध्या पुस्तक लिखाण चालू आहे. मी माझाच संघर्ष लिहिते आणि संघर्ष स्त्रीला हा येतोच, बळकट बनवतो आणि यायला पण पाहिजे.
बळकट बनवतो अधिक.
तर तो संघर्ष मी थोडंसं मांडणी करते त्याची पुस्तकामध्ये, कारण कसं आहे, आपण इतरांच्या संघर्ष गाथा वाचून मोठे झालेलो असतो, त्यातून प्रेरणा घेतलेले असतात, पण आपणही आपली की एक छोट्या गावातली मुलगी पण काहीतरी करू शकते, हा याचं एक मला ते उतरवायचं आहे पुस्तक स्वरूपात आणि एक दोन वर्षात ते पूर्णत्वाला जाईलही. पण मी कधीच माझं शिक्षण सोडलेलं नाही आहे. खूप खूप कठीण प्रसंगातनं गेले, पण शिक्षण कधीच सोडलं नाही. मी तुला मागे पण म्हणजे जनरल आपण बोलताना सांगितलं की माझी आई वारली तेव्हा मी एम एफ बी एडची एक्झाम देत होती आणि अकोला इथे मानकर क्रिटिकलमध्ये आई I C यूला ॲडमिट असताना मी आर एल टी कॉलेजला माझे पे हां बी एडचे पेपर सुरू होते.
बी एड करायच्या.
बरेच विद्यार्थी मला म्हणायचे की मॅम तुम्ही पेपर दिल्यावर मानकर क्रिटिकलला का जाता? म्हटलं सर माझी आई तिथे ॲडमिट आहे, म्हणजे सिरियस आहे. बापरे म्हणे तुम्ही अशा परिस्थितीमध्ये हे करताय, एक्झाम देताय. म्हटलं हो, माझ्या आईने पण तेच शिकवलं की करायचं, मी तर आहे पण तू तुझा तू दिवस तो वाया नको घालू. तर अशा ह्याच्यात मी परीक्षा दिली. मी एक जिद्दीचं उदाहरण सांगते की परीक्षा दिली, त्यानंतर लास्ट शेवटचा पेपर होता तेव्हा तिला नागपूरला हलवायचं सांगितलं. तेव्हा माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट मिळाला की तू परीक्षा दे, मी जातो आईसोबत. ते झालं. त्यानंतर मग थोडी बरी झाली. पण एक मिरॅकल सांगायचं आहे की आपण म्हणतो ना की तुम्हाला तुमच्या संघर्षावर जेव्हा ईश्वर काहीतरी लिहितो ते एक मिरॅकल्स पण होते.
हम्म. बरोबर. देर है लेकिन अंधेर नाही.
अंधेर नाही आहे. तर मला नंतर जेव्हा माझ्या आईची तेरवी होती तेव्हा मला अकोला गव्हर्नमेंट बी एड कॉलेजमधून फोन आला की मॅम तुम्ही महिलांमधून पहिले आलात.
अरे बापरे.
तो क्षण इतका म्हणजे काय सांग, आता मी पण ते नाही हे करू शकत की एक ते एक आईची तेरवी आणि मी महिलांमधून म्हणजे कॉलेजमधून पहिली आली बी एडमध्ये.
तर तो एक हे जिद्दीचंच हे आहे आणि माझ्यामध्ये प्रचंड जिद्द आहे, प्रचंड जिद्द आहे.
आणि ते प्रचंड जिद्द आणि तो एक कॉन्फिडन्स जो आहे तो चेहऱ्यावर झळकतो आहे.
<laughs> कॉन्फिडन्स आहे. एक्झॅक्टली.
जिद्द असली की तुम्हाला मार्ग मिळतो, इच्छा तेथे मार्ग असं आपण ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं करिअर करत असताना जेव्हा त्या इतक्या ड्रामॅस्टिकली, डायनॅमिकली त्या सगळ्याच अ, क्षेत्रात ज्या काम करतायत, म्हणजे शिक्षणही घेतायत, तर त्याच्या पाठीमागचं खरं तर हे रहस्य आहे, तुझा तुझ्यावरचा विश्वास ढळू देऊ नको, म्हणजे तुला काय करायचं हे आपोआप सुचेल.
आपोआप मार्ग निघत जातात.
बरोबर. अशीच चर्चा सुरू असणार आहे प्रीती कमावीसदार यांच्यासोबत. डॉक्टर प्रीती कमावीसदार ते मेकअप आर्टिस्ट, हा सगळा जर्नी आपण तुमच्यापर्यंत मांडतो आहे. तर अ, त्यासाठी बघत राहा आर आर सी नेटवर्क. घेऊया एक छोटीशी विश्रांती. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते हटके संवाद विथ पल्लवी महिला दिन विशेष या कार्यक्रमामध्ये. डॉक्टर प्रीतीताई यांच्यासोबत आपली चर्चा सुरू आहे, हितगुज सुरू आहे. अ, प्रवास हा प्रत्येकीचा प्रेरणा देणारा आहे. आता आपण दुसऱ्या टप्प्यात आहोत, तर ब्रेकनंतर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आणि जसं तू सांगितलं की जिद्द आणि चिकाटी असेल तर अ, कुठलीही गोष्ट अशक्य अशक्य नाही आहे.
अशक्य नाही.
परंतु नक्कीच या पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ कालाकारदीमध्ये म्हणजे कारकिर्दीमध्ये काही असे अनुभव पण आले असतील, किस्सेही घडले असतील, अडचणी आल्या असतील, त्या काय सांगशील, काय शेअर करशील?
मी तुला तेच म्हटलं ना, की अडचणी तर भय भरपूर होत्या, की जे आता एक उदाहरण सांगितलं, लक्षात राहणारं, की असे प्रसंग आले, खूप असे संकटासमोर आले.
लक्षात राहणारा हा हा.
पण मी अशी आहे की मी डगमगली नाही. म्हणूनच तेच म्हणते की आणि कोणाचा सपोर्ट आपल्याला पाहिजे ह्याची कधी मला गरज भासलेली नाही.
बरं, म्हणजे ती अशी अपेक्षाच ठेवायला नको.
कधी अपेक्षाच ठेवली नाही की हा आला तर मी हे करेल. काय होणार? एक तर बरोबर होईल, एक तर चूक होईल, दोन्हीमधनं शिकायला मिळतं. मग मी कधी कोणाचं की मला याचा सपोर्ट आल्यावर मिळेल आणि मग मी ते काम करेल ह्या अपेक्षा मी कधी ठेवली नाही. त्याच्यामुळे माझं स्ट्रगल पण सोपा गेला, कारण कोणाच्या अपेक्षा ठेवणं आणि त्यांनी न पूर्ण करणं, परत आपल्याला ते दुःख, हे तर याच्यामध्ये माझे स्वतःच्या सायकॉलॉजीचा अभ्यास खूप कामात आला स्वतःसाठी पण.
हम्म, हम्म, हम्म.
कारण आपण जर सांग सगळ्या महिलांना सांगतो की तुमची मेंटल हेल्थ चांगली ठेवा तर तुम्ही आज काहीतरी करू शकाल किंवा एक स्त्रीचा जन्म खूप सुखकर असा जगू शकाल, तर ते मी स्वतः अवलंबलं. कारण कोणावर अपेक्षा न ठेवता किंवा आपली मानसिकता व्यवस्थित ठेवणे, पॉझिटिव्ह विचार करणे हे माझं कायम राहिलेलं आहे. त्यामुळे संकटं पण असे इझिली गो अवे होत गेले आणि माझा बरेच ब्रेकडाऊन बरेच आले.
म्हणजे ब्रेकडाऊन नंतर ब्रेक थ्रू?
म्हणून म्हटलं की माझी संघर्षगाथा लवकरच पुस्तक स्वरूपात येईल, कारण हा हा वेळ खूप कमी पडेल जर मी सुरुवातीपासून सगळं सांगायला गेले तर.
<chuckles>
पण अ, शिक्षणातही अडथळे बरेच आले. घरच्या जबाबदाऱ्या सगळ्या पार पाडल्या व्यवस्थितपणे, कारण मिस्टर बिझी राहायचे. सो मुलांचं संगोपन, त्यांचं करणं, त्यांच्या करिअरकडे लक्ष देणं, त्यांचं सगळं सगळं हे स्त्रीला लागूच आलं एक घर म्हटलं की. आणि तुम्ही बाहेर कितीही काही करा, पण पहिली जबाबदारी आपली प्रायोरिटी आपलं कुटुंब आहे.
प्रायोरिटी कुटुंब.
आणि कुटुंबाला जर तुम्ही पूर्ण न्याय दिला, त्यांचं सगळं व्यवस्थित केल्यावर जर तुम्ही बाहेर सक्सेस झाल्या तर हे सक्सेस खूप महत्त्वाचं असतं.
बरोबर.
नाहीतर मग आपण बऱ्याच जणी बघतो की सगळं बाहेर घरचं सोडून द्यायचं आणि बाहेर, मग त्या प्रगतीला पण थोडंसं एक काय म्हणतात समाधान मिळत नाही, की आज आम्हाला की अरे नाही, मी घर पण छान सांभाळलं आणि आता मी बाहेर पण छान सांभाळते आहे, तर मला असं कोणी बोट नाही दाखवू शकत की या हिने हे नाही केलं.
हं, हं. बरोबर, तिचंच.
तर एक तो कॉन्फिडन्स पण आपल्या चेहऱ्यावर असतो आणि ते समाधान पण आपल्या चेहऱ्यावर असतं.
सगळ्यात महत्त्वाचं की तुमच्या कुटुंबाला व्यवस्थित न्याय जर तुम्ही दिला, म्हणजे कुटुंबाची जबाबदारी व्यवस्थित पेलत स्वतःचं स्वप्न साकार केलं, तर अ, तुम्हाला पण ती एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. पुढचा प्रश्न माझा असा असेल ताई, अ, एक महिला म्हणून बाइंडिंग येतात आपल्याला, म्हणजे कुठलंही क्षेत्र घे. आता तुझं ब्राईडच्या सतत अ, व्हिजिट असतात, मेकअप असतात, अकोला शहराच्या बाहेर नांदेड, पुणा बऱ्याच दूर जाते. तर अ, काय आव्हानं आल्यानंतर महिलांनी त्याच्यात कसं डील करायला पाहिजे? म्हणजे विनाकारण महिलांना त्रास होतो का? की महिलांची कशी एक असायला पाहिजे आपली स्वतःची एक ठामपणा?
स तेच आहे की स्वतःचा महिलांनी ठामपणा अगदी दाखवायला पाहिजे.
बरं.
तुमच्या पर्सनॅलिटीमधून तो दिसला पाहिजे. तर त्रास अ, होतो असं मला वाटत नाही, कारण तुम्ही तुमची इमेज कशी बनवता यावर सगळं बाहेरचं सराउंडिंग डिपेंड करतं.
म्हणजे हां. डिपेंडेंट करतं.
मी पण आता बऱ्याच ठिकाणी बाहेर जाते, मी एकटीच असते, माझ्यासोबत माझ्या असिस्टंट मुली असतात, त्यांची पण जबाबदारी माझ्यावर असते. पण मला इतके पंचवीस सव्वीस वर्षाच्या कालावधीमध्ये असा अजिबात कोणता एकही वाईट अनुभव आलेला नाही.
एकही वाईट अनुभव नाही.
त्याच्यामुळे मला आणि माझा स्टाफसुद्धा माझ्यासोबत कम्फर्टेबल असतो की आपल्या ताईच एकदम <laughs> डॅशिंग आहे त्या बाबतीत. सो त्यांना पण घाबरायचं कारण नाही. तर म्हणून मी मा बाकी पण महिलांना असं सांगते की तुमचं बिहेवियर असं पाहिजे की कोणी तुमच्याकडे चुकीच्या नजरेने बघायलाच नको.
बरोबर.
आणि नाही, तुमच्या बाउंड्रीज तुम्हाला माहीतही असायला हव्यात आणि माहिती नसेल तरी करून घेऊन शिकून त्या माहिती करून घ्यायला हवा, तर तुम्ही समाजात इझिली तुमचं स्थान अ, पक्कं करू शकता.
तुमच्या बाउंडरीज तुम्हाला माहीत असल्या पाहिजे.
असं खूप फारसं कठीण नाही आहे.
म्हणजे अ, एक महिला म्हणून आपल्याला सगळ्या बॅरियर्स आहेत, बाहेर जातानाही आहेत, परंतु त्या करत असताना तुम्ही तुमच्या क्षेत्रात वलय निर्माण करत असताना तुमची भूमिका ठाम असेल, तुमची अ, एक स्वतःप्रती एक बाइंडिंग असेल की नाही याच्या व्यतिरिक्त नको, तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.
आहे.
सरते शेवटी मला एक प्रश्न विचारावासा वाटेल की आज अ, महिला दिन या विशेष भागामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील रणरागिणींना भेटलो आहे. तुझ्यासाठी खास ही मुलाखत म्हणजे अशी की सौंदर्य क्षेत्रात ब्युटिशियन म्हणून तर पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, परंतु शिक्षणाप्रती असलेली जिद्द आणि लगन, म्हणजे त्याच्याप्रती असलेलं प्रचंड प्रेम आणि अजूनही कलेला वयाचं बंधन नाही, शिक्षणालाही वयाचं बंधन नाही, हा प्रवास सुरू आहे. तर एक महिला म्हणून काय संदेश असेल?
मी एक महिला म्हणून हा संदेश सांगेल की स्त्री जन्म हा एक मुळातच खूप निसर्गाची सुंदर देणगी आहे आणि एकच वेळा जन्म मिळतो आपल्याला. तर मी स्वतः काय केलं, एका क्षणात जर आपण एकांतात बसलो तर मी काय आहे हे स्वतःचं उत्तर शोधण्यासाठी तरी महिलेने काहीतरी करायला पाहिजे. कारण घर, मुलं, नवरा, संसार हे प्रत्येकाला लागू आहे, पण त्याही पलीकडे आपल्या प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही गुण असतात, त्या ते ओळखून त्याला जर आपण समोर नेलं आणि आपण म्हणतो की हा हा सपोर्ट नाही करत किंवा नवरा सपोर्ट नाही करत, तर त्या दोन बाजू असतात. जर तुम्ही घरासाठी पूर्ण शंभर टक्के द्याल तर नवरा सपोर्ट नक्कीच करतो. आणि असं असे नवऱ्यांच्या अपेक्षा पण नाही करायचे की त्यांनी सगळं करावं आणि मी फक्त बाहेर करते, हे पण चुकीचं आहे.
बरोबर.
म्हणजे महिला म्हणून याचा गैरफायदा पण महिलांनी घ्यायला नको, हे पण माझं मत आहे.
म्हणजे एकंदर संदेशामध्ये सांगणं असं आहे की अ, तुमच्यामध्ये क्षमता सगळ्या आहेत, फक्त त्या ओळखायला हव्यात.
<laughs> सगळे आहेत, ओळखायला हवे.
म्हणजे मेकअप आर्टिस्ट पासून अ, हा प्रवास डॉक्टरपर्यंत, म्हणजे पी एच डीपर्यंत, त्याच्यातही एक युनिक विषय, मेंटली स्वास्थ्य व्यवस्थित असणं हे फार महिलांचं गरजेचं आहे.
फार महत्त्वाचं.
तर तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवा आणि तुम्हाला जे हवं आहे, जे करायची आवड आहे ते नक्कीच करा. तर अ, महिला दिनचा हा एक विशेष भाग. तुम्हाला आमची मुलाखत कशी वाटली नक्कीच अ, तुमच्या प्रतिक्रिया आवश्यक आहे, तेव्हा नक्की कळवा आणि त्यासाठी बघत राहा आर आर सी नेटवर्कचा हटके संवाद विथ पल्लवी. खूप खूप धन्यवाद, स्टुडिओमध्ये आपण आलात आणि खूप छान अशी मुलाखत झाली.
Thank you, thank you, thank you. Welcome.
तर अ, सरते शेवटी नमस्कार.